नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं राजकीय समाचार या आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट, शरदचंद्र पवार गट यांना राष्ट्रवादींना 10 जागा ह्या लोकसभेच्या त्या लढतायत आणि त्या 10 जागा कोणत्या आहेत ते सगळ्यात सुरुवातीला बघूयात आणि कोण निवडून येऊ शकतं. आता आज 1 तारीख आहे, येणाऱ्या 2-3 दिवसानंतर 4 जून रोजी निकाल समोर येणार आहे. पण काही अंदाज बांधले जातात, शरद पवारांचे कोणते कोणते उमेदवार निवडून येऊ शकतात असे अंदाज बांधायला सुरुवात झालेली आहे. तर बघूयात कुठले ते मतदारसंघ आहे ज्या मतदारसंघामध्ये शरद पवारांनी आपले उमेदवार हे उभे केलेले होते आणि ज्या 10 जागा आहेत. तर वर्धा ही शरद पवारांना मिळालेली जागा आहे, रावेर ही शरद पवारांची जागा आहे, दिंडोरी या ठिकाणी शरद पवारांचे उमेदवार आहेत, भिवंडी या ठिकाणी शरद पवारांचे उमेदवार आहेत, शिरूर या ठिकाणी शरद पवारांचे उमेदवार आहेत, नगर या ठिकाणी शरद पवारांचे उमेदवार आहेत, बीड या ठिकाणी शरद पवारांचे उमेदवार आहे, बारामती या ठिकाणी शरद पवारांच्या सुकन्या सुप्रिया सुळे या आहेत, तर साताऱ्यामधनं शरद पवारांचे उमेदवार आहेत, माढ्यामधनं उमेदवार आहेत. मंडळी, हे वरचे 3 मतदारसंघ हे थोडेसे वेगळे आहेत आणि बाकीचे जे 7 मतदारसंघ आहेत ते लागून आहेत. त्यामध्ये भिवंडी, शिरूर, नगर, बीड, बारामती, सातारा आणि माढा असे लागून मतदारसंघ आहेत. प्रत्येक मतदारसंघाची बाउंड्री ही एकमेकांना जोडली गेलेली आहे आणि इथंच खरं गणित शरद पवारांचं आपल्याला लक्षात येऊ शकतं. म्हणजे हा जो भाग तुम्ही बघताय, भिवंडी थोडासा मुंबईकडे जाणारा भाग आहे, परंतु शिरूर, नगर, बीड, बारामती, सातारा, माढा हा जो मॅप दिसतोय या मॅपमध्ये सगळं गणित दडलेलं आहे. तर काय आहे या मॅपमधलं गणित, त्याची कारणं अशी आहेत. बारामती हे सगळ्यात सेंटरला आहे, त्याचबरोबर बारामतीला लागून असलेला सातारा, या सातारा मतदारसंघामध्ये पवारांचं वर्चस्व आहे. माढ्यामधनं पवार स्वतः निवडून आलेले आहेत. नगरमध्ये देखील पवारांचं चांगलं काम आहे, चांगलं वर्चस्व आहे, त्यांना मानणारा वर्ग चांगला आहे. आणि बीड, नगर, शिरूर, बारामती, सातारा आणि माढा हा मॅप जर आपण बघितला तर एकमेकांशी लागून असलेले मतदारसंघ आणि या मतदारसंघात सगळ्यात मोठी ताकद शरद पवारांची सध्या समोर येते. तर बघूयात शिरूर लोकसभा मतदारसंघाचा विचार करूयात. जुन्नर, आंबेगाव, खेडाळंदी, भोसरी, हडपसर आणि शिरूर असा हा vidhansabha क्षेत्र विस्तारित मतदारसंघ आहे. अमोल कोल्हे हे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे उमेदवार आहेत, तर शिवाजीराव आढळराव पाटील हे या ठिकाणचे उमेदवार आहेत राष्ट्रवादी अजित पवार गटाचे. आता शिवाजीराव आढळराव पाटील हे इतकी वर्ष म्हणजे आतापर्यंत त्यांनी ज्या निवडणुका लढल्या त्या घड्याळ या चिन्हांच्या विरोधातच त्यांनी निवडणुका लढलेल्या आहेत. त्यामुळे येथील जो मतदार आहे त्या मतदारांमध्ये एक परसेप्शन आहे की आढळराव पाटील यांची निशाणी म्हणजे धनुष्यबाण आणि त्यांच्या विरोधी उमेदवाराची निशाणी म्हणजे घड्याळ. पण 2024ची निवडणूक ही इतकी घोळाची आहे, इतक्या मोठ्या प्रॉब्लेम याच्यामध्ये क्रिएट झालेले आहेत. 6 वेगवेगळे पक्ष आहेत आणि त्या पक्षांमध्ये एकमेकांमध्ये रस्सीखेच आहे. आता आढळरावांना उमेदवारी देण्यात आलेली आहे ती अजित पवार गटाकडनं. आढळराव जे होते ते शिवसेना शिंदे गटामध्ये गेले होते, उद्धव ठाकरे यांची साथ सोडून ते शिंदे गटामध्ये गेले होते. पण शिंदे गटातून अजित पवारांनी त्यांची आयातवारी केली, त्यांना आयात केलं आणि शिरूरमधनं त्यांना उमेदवारी दिली, ज्या चिन्हाच्या विरोधात त्यांनी पूर्ण आपलं आयुष्यभर निवडणुका लढल्या त्याच चिन्हावर 2024ची निवडणूक ते लढतात. त्यांच्या विरोधात 2019ला ज्यांनी पराभूत त्यांना केलं तसे अमोल कोल्हे हे निवडणुकीच्या रिंगणात आहे. तर अमोल कोल्हे आणि शिवाजीराव आढळराव पाटील यांची शिरूरमधनं ही लढत होती आणि या लढतीमध्ये निश्चितच अमोल कोल्हे यांचं पारडं जड असल्याचं सांगितलं जात आहे. तर मंडळी, पुढचा मतदारसंघ आहे अहमदनगर लोकसभा मतदारसंघ. अतिशय महत्त्वाचा हा मतदारसंघ आहे अहमदनगर लोकसभा मतदारसंघ. अहमदनगरमधनं या लोकसभा मतदारसंघामध्ये सुजय विखे पाटील आणि निलेश लंके यांच्यामध्ये हा सामना होता. अतिशय अटीतटीचा हा सामना होणार आहे. अहमदनगर लोकसभा मतदारसंघाची जागा ही खूप दिवस प्रलंबित राहिलेली होती. आता महाविकास आघाडीमध्ये या जागेसाठी प्रचंड रस्सीखेच पाहायला मिळालेली होती. परंतु जसा मॅप आपण सुरुवातीलाच पाहिला, त्या मॅपचा जर का आपण विचार केला तर शरद पवार किती आग्रही होते या जागेसाठी हे आपल्या लक्षात येईल आणि त्यामुळे शरद पवारांनी ही जागा आपल्या पारड्यात पदरात पाडून घेतली आणि या ठिकाणाहून अजित पवार गटामध्ये सामील झालेले निलेश लंके यांना त्यांनी आपल्याकडे घेतलं आणि त्यांना उमेदवारी जाहीर केली. निलेश लंके विरुद्ध सुजय विखे असा सामना आता हा नगरमध्ये आपल्याला बघायला मिळतोय. आणि या सामन्याचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य जर सांगायचं झालं तर विरोधकांची, सुजय विखे पाटील यांच्या विरोधकांची जी टीम आहे त्या टीममध्ये तगडे लोक आहेत. मग त्यामध्ये स्वतः थोरात आहेत, तनपुरे आहेत आणि रोहित पवार आहेत. आता हे तीनही दिग्गज मंडळी आहेत आणि हे तीनही दिग्गज मंडळी लंकेंना मदत करतात, त्यामुळे लंकेंचं पारडं या ठिकाणी जड जाणवत आहे. आणि दुसरा विचार जर आपण केला तर अहमदनगर लोकसभा मतदारसंघामध्ये नेहमी पाहुण्या रावळ्यांचं राजकारण बघायला मिळालेलं आहे. अहमदनगरचा भाग जर आपण पाहिला तर राहुरी हा सुजय विखे यांचा होम ग्राउंड आहे, पारनेर हा निलेश लंकेंचा होम ग्राउंड आहे, श्रीगोंद्यामध्ये जो एक वर्ग आहे तो देखील दोघांना संमिश्र असा वर्ग आहे. कर्जत जामखेड हा रोहित पवारांचा प्रभाव क्षेत्र आहे आणि शेवगाव हा देखील रोहित पवारांचा प्रभाव क्षेत्र आहे. याला लागून असलेलं पाथर्डी आणि ती जी या मतदारसंघामधली असलेली गावं ही देखील रोहित पवारांची प्रभाव क्षेत्र आहे. त्यामुळे या चुरशीच्या लढतीत राहुरी आणि पारनेर हे लागून असलेले मतदारसंघ तसेच अहमदनगर शहराचा भाग जर का आपण विचारात घेतला तर सुजय विखे राहुरी आणि अहमदनगर शहर तसेच श्रीगोंदा या ठिकाणी त्यांची ताकद चांगली मानली जाते. आणि जे नात्यागोत्यांचं राजकारण आहे या नात्यागोत्यांच्या राजकारणात खऱ्या अर्थाने सुजय विखे यांचा विजय दडलेला आहे. आता या नातेगोत्यांच्या राजकारणात त्यांचे जी घनिष्ठ नातेवाईक मंडळी आहेत त्यांनी खूप चांगल्या पद्धतीनं जर सुजय विखे यांचं काम 2024ला केलं तर निश्चितच सुजय विखे या ठिकाणाहून विजयी होऊ शकतात. परंतु आता सगळ्यात मोठा घोळ जो सांगितला जातोय तो असा आहे की या ठिकाणी हे जे नात्यागोत्याचं राजकारण आहे हे राजकारण कधीच एकमेकांना पुढे जाऊ देत नाही. त्यामुळे या ठिकाणी सुजय विखे यांच्या विरोधात या नातेवाईकांनी जर काही कामाच्या गोष्टी किंवा न कामाच्या गोष्टी केलेल्या असतील तर निश्चितच याचा फटका सुजय विखेंना बसू शकतो आणि पवारांचे जे उमेदवार आहेत निलेश लंके ते या ठिकाणाहून विजयी होऊ शकतात. तर मंडळी, पुढे आपण चर्चा करूयात भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये. भिवंडी ग्रामीण, भिवंडी शहर, मुरबाड, कल्याण पश्चिम आणि शहापूर असा हा विभागलेला मतदारसंघ आहे. या मतदारसंघामध्ये राष्ट्रवादीचे बाळामामा म्हात्रे हे अत्यंत तगडे उमेदवार मानले जात आहेत आणि भाजपकडनं देखील उमेदवारी या ठिकाणी जाहीर झालेली आहे. तर या मतदारसंघामधनं बाळामामा म्हात्रे यांचं पारडं जड असल्याचं सध्या तरी सांगितलं जात आहे आणि त्यामुळे भिवंडी लोकसभा मतदारसंघामधनं शरद पवार गटाचे बाळामामा म्हात्रे यांचा विजय हा होऊ शकतो. त्यांना उद्धव ठाकरेंची देखील ताकद या ठिकाणी मिळू शकते. मुंबई क्षेत्रात उद्धव ठाकरेंचा प्रभाव खूप चांगला आहे आणि तो प्रभाव भिवंडीमध्ये शरद पवारांच्या कामी येईल आणि या ठिकाणाहून शरद पवारांचे उमेदवार विजयाच्या दिशेने जातील असा अंदाज आता वर्तवला जातोय. त्याचबरोबर आपण पुढील मतदारसंघाचा जर विचार केला तर तो आहे सातारा. साताऱ्यामधनं ज्यावेळेस उमेदवारीची घोषणा झाली किंवा उमेदवारी कुणाला मिळणार याबद्दल असंख्य महत्त्वाची घोडदौड या ठिकाणी होती आणि याच दरम्यान साताऱ्यामधनं धैर्यशील मोहिते पाटील यांना उमेदवारी देण्यात आली. या ठिकाणाहून महादेव जानकर यांना उमेदवारी देण्यात येईल किंवा महादेव जानकर हे माढ्यातनं उमेदवारी देण्यात येईल अशा चर्चा सुरुवातीला प्रचंड मोठ्या प्रमाणात रंगल्या. त्याचबरोबर धैर्यशील मोहिते पाटील यांची उमेदवारी ज्यावेळेस जाहीर झाली, भाजपच्या उमेदवाराच्या विरोधात एक तगडा उमेदवार पवारांनी उतरवलाय असं यावेळेस सांगण्यात आलं आणि त्यामुळे निश्चितच या उमेदवारीमुळे शरद पवारांचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील हे आता विजयाच्या दिशेने आगेचूक करू शकतात असा अंदाज बांधला जातोय. तर मंडळी, पुढचा मतदारसंघ आहे सातारा लोकसभा मतदारसंघ. अत्यंत महत्त्वाचा हा लोकसभा मतदारसंघ आहे. शरद पवारांचा हा लागून असलेला बारामती माढा ह्या लोकसभा मतदारसंघाला लागून असलेला हा मतदारसंघ आहे. अतिशय महत्त्वाचा मतदारसंघ आहे. सातारा लोकसभा मतदारसंघामध्ये शरद पवारांची ताकद ही प्रचंड मोठ्या प्रमाणात आहे आणि याचमुळे सातारा लोकसभा मतदारसंघामध्ये जे vidhansabha क्षेत्र आहे, वाई, कोरेगाव, पाटण, कराड उत्तर, कराड दक्षिण आणि सातारा हे जी मतदारसंघ आहेत विधानसभेची, या मतदारसंघांचा मिळून हा सातारा लोकसभा मतदारसंघ बनलेला आहे. तर मंडळी, एकेकाळी उदयनराजे भोसले हे शरद पवारांच्या साथीने, शरद पवारांच्या सोबत या मतदारसंघामधनं विजयी झालेले होते. परंतु 2019च्या निवडणुकीमध्ये त्यांनी भाजपचा रस्ता धरला आणि ते या निवडणुकीतून लढले. या ठिकाणी शरद पवारांचे अत्यंत जिवलग मित्र यांनी उदयनराजे भोसले यांचा पराभव केला आणि आता तसाच पुन्हा एकदा सामना हा साताऱ्यामधनं रंगतोय. शशिकांत शिंदे हे या ठिकाणी खूप तगडी फाईट उदयनराजेंना देतात असं देखील बोललं जातं. शशिकांत शिंदे हे शरद पवारांचे उमेदवार आहेत आणि सातारा लोकसभा मतदारसंघामधनं तेही अत्यंत चुरशीची लढत या ठिकाणी बघायला मिळणार आहे. त्याचबरोबर सातारा लोकसभा मतदारसंघामध्ये शरद पवारांची जी ताकद आहे ती ताकद निश्चितच इथे मिळणार आहे. त्याशिवाय शिवसेनेची प्रचंड मोठी ताकद साताऱ्यामधनं बघायला मिळणार आहे आणि त्यामुळे सातारा लोकसभा मतदारसंघात यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा विजय होऊ शकेल असं गणित सध्या लावलं जात आहे. तर मंडळी, पुढील मतदारसंघ बारामती लोकसभा मतदारसंघ. बारामती लोकसभा मतदारसंघ हा शरद पवारांचं होम ग्राउंड आहे आणि या मतदारसंघाची चर्चा संपूर्ण देशभरात आहे, कारण पवार विरुद्ध पवार, ननंद विरुद्ध भावजई आणि राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी अशी सरळ लढत बारामतीमध्ये पार पडलेली आहे. भोर, खडकवासला, पुरंदर, दौंड, बारामती आणि इंदापूर अशी मिळून ही मतदारसंघ आहेत विधानसभेचे. खडकवासला, भोर आणि पुरंदर ही पुण्याशी लागून असलेली मतदारसंघ आहेत. दौंड हा देखील पुण्याशी लागून असलेला मतदारसंघ आहे, म्हणजे यांच्या बाउंड्रीज ह्या पुणे जिल्ह्याशी कनेक्टेड आहेत. तर या भोर, खडकवासला, पुरंदर, दौंड या मतदारसंघामध्ये सुप्रिया सुळे यांचं अत्यंत चांगलं काम आहे, पण तसंच काम आणि तितकंच वर्चस्व हे अजित पवारांचं देखील आहे. आणि या मतदारसंघामध्ये, या vidhansabha मतदारसंघामध्ये अजित पवारांचं जे वर्चस्व आहे ते अत्यंत मोठ्या प्रमाणात आहे आणि त्यामुळे भोर, खडकवासला, पुरंदर या ठिकाणाहून सुनेत्रा पवार या आघाडीवर असू शकतात असा अंदाज व्यक्त केला जातोय. परंतु शरद पवारांचे जे जुने मित्र आहेत किंवा शरद पवारांचं जे जुनं नेटवर्क आहे ते नेटवर्क देखील तेवढ्याच तुल्यबळ ताकदीने या ठिकाणी फाईट देणार आहे असं देखील सांगितलं जातं. त्यामुळे शरद पवारांची ताकद आणि अजित पवारांची ताकद या दोन्ही ताकद या ठिकाणी एकत्रित होणार आहे आणि यातनं जो परिणाम दिसणार आहे तो निश्चितच विजयाच्या दिशेने कोण जातं याकडे सांगू शकतो. तर दौंड, बारामती आणि इंदापूर हे तीन विधानसभेचे मतदारसंघ जर आपण पाहिले तर इंदापूरमधनं शरद पवारांनी आता जे विरोधात गेलेले नेते होते अशांना सोबत घेऊन आपली ताकद वाढवलेली आहे. बारामती हा होमटाऊन असल्यामुळे बारामतीचे विधानसभेचे आमदार अजित पवार आहेत, तर सुप्रिया सुळे या बारामतीच्या खासदार राहिलेल्या आहेत, संसदरत्न राहिलेल्या आहेत. दोनही तगडे उमेदवारांनी ही तगडी फाईट यावेळेस बघायला मिळणार आहे. महायुतीकडनं सुनेत्रा पवार यांना रिंगणात उतरवण्यात आलेलं आहे, तर महाविकास आघाडीकडनं राष्ट्रवादी शरद पवार गटाकडनं सुप्रिया सुळे यांना रिंगणात उतरवण्यात आलेलं आहे. तर या संपूर्ण गोष्टीचा थोडक्यात आढावा घेत असताना निष्कर्षापर्यंत असं पोहोचू शकतो की सध्या तरी आताच्या कंडिशनला तरी सुनेत्रा पवार या पिछाडीवर जाण्याची शक्यता वर्तवली जाते आणि सुप्रिया सुळे या आघाडी घेतील अशी शक्यता बारामती लोकसभा मतदारसंघामधनं व्यक्त केली जाते. तर मंडळी, पुढील मतदारसंघ जो अत्यंत प्रभावित राहिलेला आहे तो म्हणजे बीड लोकसभा मतदारसंघ. बीडमधनं बजरंग बाप्पा सोनवणे आणि पंकजा मुंडे यांच्यामध्ये सरळ लढत होती. आता बीडचा आपण जर विचार केला तर बीड या लोकसभा मतदारसंघामध्ये अत्यंत काटेकी टक्कर आपल्याला बघायला मिळणार आहे. त्याचं कारण असं आहे की बीड लोकसभा मतदारसंघामध्ये ज्या वेळेस धनंजय मुंडे हे पंकजा मुंडे यांच्या विरोधात होते त्यावेळेस बजरंग बाप्पा सोनवणे यांना प्रचंड मोठी ताकद त्यांनी मिळवून दिली होती आणि 2019च्या निवडणुकीमध्ये प्रीतम मुंडे यांच्या विरोधात लढले होते आणि प्रीतम मुंडे यांना चांगली लढत त्यांनी 2019च्या निवडणुकीमध्ये दिली होती. पण त्यावेळेस बजरंग सोनवणे यांच्यासोबत धनंजय मुंडे यांची ताकद होती. पण आता धनंजय मुंडे हे राष्ट्रवादी अजित पवार गटात आहेत आणि अजित पवार हे युतीमध्ये आहेत, त्यामुळे युती धर्म म्हणून आणि एक बहीण भावाचं नातं म्हणून यावेळेस आता धनंजय मुंडे यांची ताकद ही पंकजा मुंडे यांच्या सोबत आहे. त्याचबरोबर पक्षीय बलाबल जर पाहिलं तर महायुतीचे उमेदवार या लोकसभा मतदारसंघामध्ये चांगल्या पद्धतीनं निवडून आलेले आहेत आणि त्याचमुळे विधानसभेचे जे आमदार आहेत त्यांचं देखील पाठबळ हे खूप चांगल्या पद्धतीनं पंकजा मुंडे यांना लाभतं आहे. त्यामुळे या मतदारसंघातून सध्या तरी पंकजा मुंडे यांचं पारडं जड वाटत असलं तरी या ठिकाणी अत्यंत महत्त्वाचा जो फॅक्टर आहे तो आहे मराठा वर्सेस OBC आरक्षणाचा मुद्दा. मनोज जरांगे पाटील यांच्या सभा, त्यांचं आरक्षण लढा आणि या लढ्याला प्रभावित झालेला हा अत्यंत मोठा मतदारसंघ आहे. सगळ्यात जास्त प्रभावित असलेला मतदारसंघ हा बीड लोकसभा मतदारसंघ आहे आणि निश्चितच या मतदारसंघामध्ये खूप वेगवेगळे समीकरणं बघायला मिळाले आहेत. जातीय समीकरणांची खूप मोठ्या प्रमाणावर या निवडणुकीमध्ये वापर करण्यात आलेला आहे. मराठा विरुद्ध OBC अशी लढत ही खूप मोठ्या प्रमाणात बघायला मिळालेली आहे. त्यामुळे बजरंग सोनवणे वर्सेस पंकजा मुंडे आता या लढतीमध्ये आरक्षणाचा मुद्दा हा प्रचंड मोठ्या प्रमाणात गाजलेला आहे. आरक्षण लढ्यामुळे मराठा समाज हा बजरंग सोनवणे यांच्या बाजूने उभे राहिला आहे असं सांगितलं जात आहे, तर संपूर्ण OBC समाज हा एकवटला आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या आरक्षण आंदोलनामुळे OBC देखील एक झालाय अशी भावना आता येथील मतदारांमध्ये आणि येथील राजकीय नेत्यांमध्ये निर्माण झालेली आहे. पंकजा मुंडे यांच्यासाठी शेवटच्या क्षणी उदयनराजे भोसले यांनी सभा घेतली आणि सभेमध्ये आपण आपल्या बहिणीला आपण निवडूनच दिलं पाहिजे असं भावनिक आवाहन केलं. त्याचबरोबर उदयनराजे हे स्टेजवरती रडले देखील आणि तुम्ही जर निवडून देणार नसाल तर मी साताऱ्यातून त्यांना निवडून आणेल असा शब्दही दिला. पण मराठा बांधव आता एकत्र येतील आणि पंकजा मुंडे यांना निवडून देतील असं प्रचाराच्या शेवटच्या दिवशी आवाहन करून एक भावनिक साद यावेळेस घालण्यात आली. त्याच्या उलट शरद पवारांनी बजरंग सोनवणे यांच्यासाठी सभा घेत असताना मनोज जरांगे पाटील असतील किंवा अन्य कोणी असतील आणि जे आरक्षण लढ्यासाठी लढत असेल, गरिबांसाठी लढत असेल, गरिबीच्या मुद्द्यावरती लढत असेल तर अशांना मदत केली पाहिजे असं म्हणत त्यांनी शेवटच्या क्षणी हा आपला हुकमी एक्का बाहेर काढला आणि या ठिकाणाहून पुन्हा एकदा मराठा समाजाच्या वतीने बजरंग सोनवणे यांना भरघोस मतदान झाल्याचं सांगण्यात ऐकिवात आहे. त्यामुळे बजरंग सोनवणे यांचं देखील पारडं या ठिकाणी अत्यंत जड मानलं जात आहे. निकालामध्ये समीकरणं जर फिरली तर निश्चितच बजरंग सोनवणे यांचा या ठिकाणाहून विजय होऊ शकतो असं देखील सांगितल्या बोललं जाऊ लागलेलं आहे. तर मंडळी, ही ती विजयी होण्यासारखी मतदारसंघ आहेत शरद पवारांची, ज्या मतदारसंघामधनं शरद पवारांचे उमेदवार हे विजयाच्या दिशेने जाऊ शकतात. त्यामध्ये भिवंडी, शिरूर, नगर, बीड, बारामती, सातारा आणि माढा या लोकसभा मतदारसंघाचा समावेश आहे. दिंडोरीमधनं देखील विजयाच्या अपेक्षा या शरद पवारांच्या उमेदवाराच्या आहेत. रावेरमधनं रक्षा खडसे यांच्या विरोधात जे उमेदवार देण्यात आलेले आहेत ते उद्योजक आहेत, शिवाय नवखे आहेत असं सांगण्यात येतं आणि या ठिकाणाहून कदाचित रावेरमधनं शरद पवारांचे उमेदवार तितक्या प्रभावीपणे फाईट देऊ शकणार नाहीत असं सांगितलं जात आहे. वर्ध्यामधनं रामदास तडस आहेत, त्यामुळे तडस या ठिकाणी कशी फाईट देतात हे बघणं देखील महत्त्वाचं आहे. परंतु जी शुअर मतदारसंघ मानली जातात शरद पवारांच्या दृष्टिकोनातून ती लागून असलेली बारामती, माढा, सातारा, शिरूर, नगर, बीड आणि भिवंडी तसेच दिंडोरी ह्या मतदारसंघांमधनं पवारांचे उमेदवार विजयाच्या दिशेने जाऊ शकतात असा प्राथमिक अंदाज बांधला जातोय. 4 तारखेला हे चित्र स्पष्ट होणार आहे. मंडळी, तुम्हाला काय वाटतं, या ठिकाणाहून पवारांचे उमेदवार निवडून येऊ शकतात? तुमच्या प्रतिक्रिया, तुमच्या कमेंट अवश्य नोंद करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब नक्की करा.